आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260422.
येळकोट येळकोट जय मल्हार. राजा की जय. भानू म्हाळसाई की जय. कडेपठार महाराज की जय.
जय मल्हार. होलम राजा की जय.
जेजुरी येथे जाण्यासाठी आपल्या संगमनेर येथील मानाची होलम भक्त काठी आपले ज्येष्ठ सहकारी मदन भाऊ पारेख यांच्या इथे आज आलेली असून इथे भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्त उपस्थित राहून काठीचं दर्शन घेतलं आहे व जाणाऱ्या आपल्या भाविक भक्तांना प्रवासासाठी खूप खूप माझ्या वतीने शुभेच्छा देतो आहे. आणि दरवर्षीप्रमाणे मलासुद्धा जेजूरला मी जात असतो. यावर्षी आपल्या संगमनेर तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून तिथं जाण्याचा माझासुद्धा निर्णय मी घेतला आहे आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांबरोबर तिथे 13 तारखेला मानाच्या काठीच्या शिखर सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहे. जाणाऱ्या सर्व भक्तांना मी पुन्हा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.